स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रद्द होतील, किमान सहा महिने तरी या निवडणुका होणार नाहीत. आता निवडणुका रद्द होण्याची शक्यता तयार झाली आहे ती आज महाराष्ट्रातल्या प्रमुख राजकीय पक्षांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमुळे. काल शरद पवारांची राष्ट्रवादी, उद्धव ठाकरेंची शिवसेना यांच्यासहित काँग्रेस आणि मनसे सारख्या पक्षांच्या शिष्टमंडळानं निवडणूक आयुक्तांची भेट घेतली आणि त्यांच्यासमोर आपले प्रश्न उपस्थित केले. या प्रश्नांची उत्तरं आयुक्तांना देता आली नाहीत. त्यानंतर या पक्षांचे प्रमुख नेते आज पुन्हा राज्य निवडणूक आयोगाच्या आयुक्तांना भेटले. आजही त्यांनी काही प्रश्न विचारले. या प्रश्नांची समाधानकारक उत्तरं निवडणूक आयुक्तांना देता आली नाहीत. अर्थात यावरतीच आता उपाय म्हणून जोपर्यंत मतदार याद्यांचा घोळ संपुष्टात येत नाही तोपर्यंत राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊन देणार नाही अशी भूमिका या पक्षांनी घेतली आहे. आजच्या पत्रकार परिषदेतनं नेमके कोणते आक्षेप घेण्यात आलेत, या आक्षेपांमुळे खरंच निवडणुका रद्द होऊ शकतात का, आणि आता निवडणुका जर रद्द झाल्या तर त्या कधी होऊ शकतात, समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोलभिडू. काल उद्धव ठाकरे, राज ठाकरे, शरद पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत राज्य निवडणूक आयुक्तांची भेट विरोधी पक्षांनी घेतली. त्यानंतर आज पुन्हा या शिष्टमंडळानं आयुक्तांची भेट घेतली, ज्यामध्ये शरद पवार हे पूर्वनियोजित दौऱ्यामुळे अनुपस्थित होते. पण उद्धव ठाकरे, राज ठाकरे, काँग्रेसचे बाळासाहेब थोरात आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जयंत पाटील, काँग्रेसचे विजय वडेट्टीवार अशा प्रमुख नेत्यांनी आज आयुक्तांची भेट घेतली. त्यानंतर या नेत्यांनी पत्रकार परिषद घेत आपले आक्षेप नेमके काय आहेत ते माध्यमांना सांगितले. आता या पत्रकार परिषदेत जयंत पाटलांनी नेमकं काय सांगितलं तर ते म्हणाले की आम्ही मतदार याद्यांमधल्या चुका आयोगाला पुराव्यानिशी दाखवल्यात. मुरबाड मतदारसंघात बूथ क्रमांक आठ मध्ये एकाच घरात चारशे मतदार आहेत, तर त्यांच्या घरासमोर डॅश लिहिण्यात आलेला आहे. बडनेरा विधानसभा मतदारसंघात बूथ क्रमांक दोनशे अठरा मध्ये एका घरात साडेचारशे मतदार आहेत, ज्यामध्ये घराचा पत्ता शून्य आहे. कामठी मतदारसंघात आठशे सदुसष्ट मतदार आहेत, ज्यांच्या समोर घर क्रमांकच नाहीये. अर्थात दुबार मतदान अथवा शून्य घर क्रमांक असल्याचा मुद्दा जयंत पाटलांनी मांडला. पण त्याहूनही अधिक महत्त्वाचा मुद्दा जयंत पाटलांनी मांडला तो म्हणजे दुसराच कोणीतरी निवडणूक आयोगाचा सर्व्हर वापरतो. नालासोपारा मतदारसंघात सुषमा गुप्ता यांचं नाव सहा वेळा नोंदवण्यात आलंय. बारा ऑगस्टला दुपारी त्यांची माहिती माध्यमांनी दाखवली, पुराव्यानिशी ही बातमी दाखवण्यात आली, पण त्याच दिवशी संध्याकाळी सहा वाजता हे नाव काढण्यात आलं. याची पडताळणी कोणी केली हा प्रश्न आहे. त्यामुळे हा सर्व्हर दुसराच कोणीतरी वापरतो, कोणीतरी आपल्या मर्जीनं नावं काढतो, नावं घालतो असा आमचा समज आहे, असा दावा पत्रकार परिषदेत जयंत पाटलांनी केलाय. थोडक्यात मतदार याद्यांसोबत कोणतरी छेडछाड करताय. परवाच कोणत्या तरी एका आमदारांनी वीस हजार मतदार बाहेरून आणल्याचं सांगितलं.
यावरती कारवाई होत नाही. त्यामुळेच हे काम तात्काळ करा आणि जोपर्यंत मतदार याद्या पूर्णपणे व्यवस्थित होत नाहीत तोपर्यंत निवडणुका घेऊ नका, असं जयंत पाटील आजच्या पत्रकार परिषदेत म्हणाले. त्यानंतर काँग्रेसच्या बाळासाहेब थोरात यांनी सुद्धा आक्षेप घेतलेत. ते म्हणाले की विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर ही यादी एक जुलैला राज्य निवडणूक आयोगाला देण्यात आली. सहा ते सात महिन्यात या यादीत दुरुस्ती काही करण्यात आलेली नाहीये. आता ही जबाबदारी केंद्रीय निवडणूक आयोगाची होती, ती केंद्रीय निवडणूक आयोगानं केली नाही आणि राज्य निवडणूक आयोग ही जबाबदारी आमची नाहीये असं सांगते. आता दोष असणारी ही मतदारांची यादी अशीच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी जाणार आहे. आम्ही जी काही बैठक घेतली त्यातनं आमचं समाधान झालेलं नाहीये आणि अशा यादीसोबत निवडणुकीला आम्ही सामोरं जाणार नाही असं थोरात म्हणाले. यानंतर आक्षेप घेतला तो मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी. राज ठाकरे बोलताना असं म्हणाले की निवडणूक आयोग जर राजकीय पक्षांना याद्याच दाखवत नसेल तर पहिला घोळ इथंच आहे. राज ठाकरेंनी दोन हजार चोवीसच्या अगोदरची आणि दोन हजार चोवीस नंतरची यादी वाचून दाखवली, ज्यामध्ये त्यांनी अगोदरच्या यादीबाबत सांगताना म्हटलंय की कांदिवली पूर्व मतदारसंघात एक नाव आहे धनश्री कदम, वडिलांचं नाव दीपक कदम, वय तेवीस वर्ष, आता नाव दीपक कदम, वय एकशे सतरा वर्ष. चारकोप मतदारसंघ नाव नंदिनी चव्हाण, वय एकशे चोवीस वर्ष, वडिलांचं वय त्रेचाळीस वर्ष. त्यानंतर राज ठाकरे असं म्हणाले की गेल्या पाच वर्षात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या नाहीत, मग मतदार याद्यांमध्ये सुधारणासाठी अजून सहा महिने निवडणुका झाल्या नाहीत तर काय फरक पडणार आहे? आम्ही दोन ते चार दिवसात निर्णय घेऊ, पण या याद्यांमध्ये सुधारणा झाल्याशिवाय निवडणुका होणार नाहीत अशी ठाम भूमिका राज ठाकरेंनी मांडली आहे. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी सुद्धा आपले मुद्दे मांडले. त्यांनी मांडलेला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आम्ही निवडणूक आयोगाला प्रश्न विचारतोय ज्यामध्ये राजकीय पक्षांनी भूमिका घेतली पाहिजे. ही भूमिका घेण्यासाठी भाजप समोर येत नाही. इलेक्शन अशाच प्रकारे करायचे असतील तर सिलेक्शन करून मोकळे व्हा असा टोमणा सुद्धा उद्धव ठाकरेंनी मारलाय. राजकीय पक्ष म्हणून आम्ही आमचं कर्तव्य पार पाडतोय. दोन्ही आयुक्तांसमोर एकच आहे की केंद्राच्या प्रतिनिधींकडे भेटलो तर ते एकमेकांकडे जबाबदारी ढकलत आहेत. सुप्रीम कोर्टाचा संदर्भ आम्हाला त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला, पण सुप्रीम कोर्ट निवडणूक अशा प्रकारे घेण्यासाठी सांगत नाही. मतदार यादी दोषमुक्त असायला हवी, व्हीव्हीपॅट मशीन यावेळी नसणार आहे, याचा अर्थ काय घ्यायचा असा प्रश्नही उद्धव ठाकरेंनी विचारलाय. आता या पत्रकार परिषदेतनं आलेला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मतदार याद्यांमध्ये जोपर्यंत दुरुस्ती होत नाही तोपर्यंत विरोधी पक्ष निवडणुकांना सामोरं जाणार नाहीत असा निश्चय या पक्षांनी घेतलेला दिसतोय. अर्थात मतदार याद्यांच्या दुरुस्तीचं काम आहे ते केंद्रीय निवडणूक आयोगाचं. त्यामुळे महाराष्ट्रात बिहारप्रमाणे एस आय आर अर्थात स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन होत नाही तोपर्यंत निवडणुका होणार नाहीत. बिहारचा दाखला घेतला तर पंचवीस जून पासून एस I आरची प्रोसेस बिहारमध्ये राबवण्यात आली. चोवीस जून ते पंचवीस जुलै दरम्यान घरोघरी जाऊन नावांची पडताळणी करण्यात आली. त्यानंतर एक ऑगस्टला आयोगानं पहिला ड्राफ्ट जाहीर केला. एक ऑगस्ट ते एक सप्टेंबर दरम्यान आयोगानं हरकती स्वीकारल्या आणि त्यानंतर अंतिम ड्राफ्ट समोर आणण्यासाठी पंचवीस दिवस लागले. ही संपूर्ण प्रक्रिया तीस सप्टेंबर पर्यंत पूर्ण झाली.
म्हणजेच बिहारसारख्या राज्यात ही प्रोसेस करण्यासाठी साधारणपणे किमान तीन महिने लागले. महाराष्ट्रातल्या लोकसंख्येचा विचार करता, भौगोलिक अडथळ्यांचा विचार करता महाराष्ट्रात एस आय आर राबवायचं झालं तर किमान पाच ते सहा महिने लागू शकतात. थोडक्यात केंद्रीय निवडणूक आयोगानं मतदार याद्या दुरुस्त करायचं ठरवलं तरीही त्यासाठी मार्च किंवा एप्रिलचा महिना उजाडू शकतो. आणि समजा एस आय आर राबवायचं ठरवलं आणि दोष असणाऱ्या मतदार याद्या घेऊनच निवडणुकीला सामोरं जायचा निर्णय निवडणूक आयोगाने घेतला तर एकतर विरोधी पक्ष या निवडणुकांपासून अलिप्त राहू शकतात आणि हीच गोष्ट भाजपवर होणाऱ्या हुकुमशाहीच्या मुद्द्याकडे जाऊ शकते, जे भाजपला सुद्धा परवडणारा दिसत नाही. त्यामुळेच विरोधी पक्षांनी मतदार याद्या दुरुस्त नाही केल्या तर निवडणूक नाही अशी भूमिका घेतली तर आयोगासमोर निवडणुका पुढे ढकलण्याशिवाय दुसरा पर्याय असू शकत नाही. तुम्हाला काय वाटतं, विरोधी पक्षांनी निवडणुका पुढे ढकलण्याची जी मागणी केली आहे ती योग्य आहे की अयोग्य आहे? निवडणुकांबाबतीत आता निवडणूक आयोग नेमका काय निर्णय घेईल याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.